ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देवरीत एमडी ड्रग्सचा साठा जप्त, दोघांना अटक. अनेक पालकांची चिंता उडवणारी बाब. मोठमोठ्या शहरांमध्ये आपण ड्रग्सचे सेवन करीत असल्याच्या आणि ड्रग्स साठा पकडल्याच्या बातम्या आपण नेहमीच ऐकतो, परंतु आता हा ड्रग्सचे रॅकेट गोंदिया जिल्ह्यात सुद्धा ऐकून पोहोचलेला आहे. ही अत्यंत चिंताजनक बाब असल्याचे दिसून येते आणि अनेक पालकांची आता चिंता उडवणारी ही बाब आहे.
आज गोंदिया जिल्ह्याच्या देवरी येथे एमडी ड्रग्जच्या 1.6 ग्रॅमच्या साठ्यासह बसस्थानकावर दोघांना अटक करण्यात आली. आरोपी हेमकृष्ण तरजुले राहणार साकोली आणि विकी राऊत राहणार देवरी या दोघांना एमडी ड्रग्जच्या साठ्यासह देवरी पोलिसांनी अटक केली असून यामुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. हा ड्रग्ज साठा आता गोंदिया जिल्ह्यासारख्या अतिदुर्गम भागामध्ये विक्रीसाठी येत असून अनेक तरुण याच्या आहारी जात असल्याचं कारवाईत निष्पन्न होणार आहे. त्यामुळे हा ड्रग्ज आता महानगरच्या नंतर आता गावातही पोच होत असल्याचं दिसून येत आहे. या कारवाईत अनेक बाबी उघड होणार असल्याचं दिसून येणार आहे. पुढील कारवाई देवरी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील करत आहेत.